किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा 1.5 एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला 1 इकडे या बाजूला मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून 5-6 दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे, झाड पाक त्याचं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मागं आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 डिसेंबर 2024 येवला बाजार समिती कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, मी आज सकाळच्या सत्रात मला मार्केटला येणं झालं नाही, काही कारण असतो, तर मी आज दुपारी मार्केटला आलो आहे, बघू शकता. तर इकडे या तीन लाईन आवक राहिली आणि पुढं पण आवक झाली, निलाव चालू आहे, बघू शकता. तर मी साहित्यज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो, त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. तर चला मग बघू आज दुपारून काय मार्केट येते. मिक्स याच्यात आणि एक साईज माल आहे सगळा. काका काय भाव विकला? कुठला कांदा काका? अंगुलगावचाच माल आहे. आपण 3226 रुपये गोल्टा माल विकला आहे, बघू शकता. कलर मस्त आहे कांद्याला, पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईज मध्ये माल, थोडं सुपर कलर मध्ये कांदा आहे, वल्ला माल आहे बघू शकता. आणि मोठी साईज कलर एकच नंबर आहे कांद्याला. बाया काय भाव गेला रा? कुठला कांदा आहे? बिलवणीचा माल आहे. 3299, 3300 रुपये गेला आहे, बघू शकता. आम्हाला मोठी साईज माल आहे, पावती आहे. हा बघू शकता गोल्टा माल आहे, थोडं फिकट कलर मध्ये माल आहे, गोल्टा सगळा बघू शकता. आबा काय भाव झाला? कुठला कांदा आहे? सावरगावचा माल आहे, 2850 रुपये गेला, बघू शकता. गोल्टा माल बुरकट कलर मध्ये माल थोडासा, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, मीडियम साईज माल आहे सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
3341.
कुठला कांदा आहे?
अंगुलगाव.
अंगुलगावचा माल आहे, 3341 रुपये माल गेला, बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, नेक्स्ट साईज माल आहे सगळा, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, वल्ला माल आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता, कलर चांगला आहे मालाला. सोना काय भाव गेला रा?
34, 36.
कुठला कांदा आहे?
पिंपळ खुटा.
पिंपळ कुठेचा माल आहे, 3436 रुपये विकलेला आहे, बघू शकता आम्हाला. अशी क्वालिटी कांद्याची, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर माल मिक्स आहे, वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव झाला पारेगावकर?
होय, मला पाहून ना.
काय भाव झाला?
3191.
कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचा माल आहे, 3191 रुपये गेला आहे, बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, काही गोल्टा माल मिक्स आहे बघू शकता, वायडर माल आहे. काय भाव झाला काका?
3080.
कुठला कांदा आहे?
अंगुलगाव.
अंगुलगावचा माल आहे, 3080 रुपये गेला, बघू शकता माल, पावती आहे.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, थोडासा वल्ला माल आहे बघू शकता हा. आणि बुरकट कलर मध्ये माल मिक्स, काही माल मिक्स आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला मामा?
3220.
कुठला कांदा आहे?
चालवाडा.
तलवाडाचा माल आहे, 3220 रुपये गेला आहे, बघू शकता माल. पावती आहे. ले मामू. हा बघू शकता, मीडियम साईज मध्येच माल आहे, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज माल आहे, सगळा वल्ला कांदा आहे. काय भाव विकला काका?
3280.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, 3280 रुपये विकलेला हा माल बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, खाद माल आहे, लाल कांद्याची खादड बघू शकता, थोडस बुरकट कलर मध्ये माल आहे, सोले. काय भाव गेला काका हे?
1900 रुपये.
कुठला कांदा आहे?
नांदूर.
नांदूरचा माल आहे, 1900 1908 रुपये गेलेला आहे बघू शकता आज.
खादड आहे, खादड.
खादड माल, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघ, थोडं फिकट कलर माल मिक्स याच्यात, साईज एक सारखी जेवण मोठा साईज माल आहे बघू शकता. काका काय भाव गेला?
3451.
कुठला कांदा आहे काका?
नगरसूल.
नगरसूलचा माल आहे, 3451 रुपये विकला आहे बघू शकता हा माल, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. काका काय भाव झाला?
2781.
कुठला कांदा आहे?
खेडीसाठी.
शिर्डी साठेचा माल आहे, 3781 रुपये गेला बघू शकता. सुपर क्वालिटी माल, कलर एकच नंबर, मोठी साईज माल आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता. पावती आहे, 3781 रुपये. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडं फिकट कलर मध्ये माल आहे, वाळलेला कांदा बघू शकता आणि मीडियम साईज माल आहे. बाबा काय भाव गेला?
3025.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, 3025 रुपये गेला बघू शकता हा माल, पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे आणि कलर चांगला आहे बघू शकता कांद्याला, एक साईज सगळा. काय भाव विकला काका?
3300.
कुठला कांदा आहे? अंगुलगावचाच माल आहे, आपण 3300 रुपये विकलेला आहे. सगळे ट्रॅक्टर अंगुलगावचेच होते बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज गोल्टा माल आहे, गोल्टी बघू शकता आणि कलर चांगला आहे, मोठी साईज मध्ये गोल्टी आहे. काय भाव दिली काका ही?
2750.
कुठली गोल्टी आहे?
कांदा यावल्यातलाच आहे.
येवलीतलीच गोल्टी आहे, 2750 रुपये गोल्टी विकली बघू शकता, मोठी साईज आणि वाळलेली गोल्टी, कलर चांगला आहे गोल्टीला, पावती आहे,
हॅलो, 2750. 2750.
सुपर गोल्टी.
हा.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला, वाळलेला माल आहे सगळा, मीडियम साईज माल आहे बघू शकता जवळून क्वालिटी. काय भाव झाला काका? हो काय भाव झाला?
साडे एक 34.5.
कुठला कांदा आहे? अंगुलगावचाच माल आहे. आपण 3450 रुपये गेला आहे, 3450 रुपये. क्वालिटी बघू शकता या कांद्याची. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, थोडाच माल त्याच्यामुळे खाली नाही माल. गाडी थोडी गडरल बघू शकता क्वालिटी मालाची. वाढलेला कांदा आहे, कलर चांगला आहे. काय भाव विकला काका?
3280.
कुठला कांदा आहे?
3290.
कुठला कांदा? आणि कुठ्याचा माल आहे? 3290 रुपये विकला आहे, बघू शकता माल. पावती आहे. ही बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टी, फिकट कलर मध्ये गोल्टी बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टीला आणि एक साईज गोल्टी सगळी. काय भाव झाली काका ही गोल्टी? हो, काय भाव झाली?
2100.
कुठली गोल्टी? गोल्लेवाडीची गोल्टी आहे. 2100 रुपये गेली, बघू शकते गोल्टी, सुपर गोल्टी. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, खादाडे बघू शकता. काही दुबाई मिक्स आहे, लाल कांद्याचा सोला माल आहे, बघू शकता. काय भाव गेला नितीना? कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल आहे, 1560 रुपये गेला, बघू शकता. एक साईज माल सगळा खादड आहे, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. वल्ला कांदा आहे आणि मोठी साईज माल आहे, बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला. ओ कोथमे, काय भाव गेला हो? काय भाव गेला?
3431 रुपये.
कुठला कांदा आहे?
कोटमगाव.
कोटमगावचा माल आहे, 3431 गेला आहे, बघू शकता माल. कलर चांगला आहे, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे आणि फिकट कलर मध्ये माल आहे, बघू शकता. वल्ला माल थोडासा. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे, 3087 रुपये माल विकला आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. ही बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टी, कलर चांगला आहे गोल्टीला, वाळलेली गोल्टी बघू शकता. बाबा, काय भाव विकले आज?
2200 रुपये गेली.
कुठली गोल्टी बाबा?
आडगाव चौथवा.
आडगाव चौथ्याचा माल आहे, 2200 रुपये गोल्टी गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे. वाळलेला माल आहे, चमकता कलर बघू शकता कांद्याला. काय भाव झाला काका?
3952.
कुठला कांदा काका?
करंजी.
व्हरायटी कोणती?
पंचगंगा.
पंचगंगा व्हरायटीचा माल एकदम सुपर क्वालिटी माल आहे, बघू शकता मित्रांनो. कलर एकच नंबर आहे कांद्याला. 3952 दुपारून हायेस्ट आहे माल, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, थोडासा बुरकट कलर मध्ये माल आहे, गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. आणि बुरकट माल आहे सगळा. काय भाव झाला आडगावकर?
2861.
कुठला कांदा काका?
आडगाव चौथवा.
आडगाव चौथ्याचा माल आहे, 2861 रुपये आम्हाला गेला, बघू शकता. पावती आहे, 2861 रुपये.
गोल्टी मिक्स आहे त्याच्यात आणि वाळलेला माल आहे.
मग आपण मग व्हिडिओ मध्ये
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. खादाड आहे बघू शकता, सगळं बुरकट खादाड आहे. लाल कांदा. काय भाव झाला काका आहे खादाड?
912.
कुठलं खादाड आहे?
धामोड्याचं आहे ना.
धावड्याचा माल आहे, 912 रुपये खात गेली बघू शकता. पावती आहे.